नमस्कार मित्रांनो, तर आज आपण शिवाजी महाराजांच्या आठ पत्नींचे शिवाजी महाराजांना किती मुलं होते याबद्दल जाणून घेऊया. प व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर कोणी नवे असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नी सईबाई. सईबाईंना दोन मुलं व सहा मुली होत्या. स सईबाईंच्या पहिल्या मुलाचे नाव म्हणजे संभाजीराजे, दुसरे नाव होते राजाराम. सईबाईच्या मुलीचे नाव होते सईबाईच्या मुलीचे नाव होते रणू, अंबिका, दीपाई, कमलाबाई, कमलाजा, राजवीरी. सईबाई सईबाईंचा मुलगा म्हणजे संभाजीराजे. संभाजीराजांचा जन्म सोळा पा सोळा मे सोळाशे सत्तावन्न साली झाला. च संभाजीराजांचे लग्न येशूबाई शिर्के घराण्याची मुलगीच होती यांच्याशी झाला. संभाजीराजांचा मुलगा छत्रपती शाहू महाराज. मृत्यू.